सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री रमाकांत घोडके, मालती डेव्हलपर्स, सांगली. आज बामनोली इथं वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेली सांगली जिल्हा वारकरी साहित्य परिषद सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका वारकरी साहित्य परिषदेच्या महिला उपाध्यक्षपदी स्वप्नाली बामणे यांची निवड करण्यात आली. महिला संत मुक्ताई जनाई बहिणाबाई हरिपाठ मंडळाची स्थापना करण्यात आली. यावेळी बामनोली ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच गीताताई चिंचकर व माजी सरपंच उपस्थित होते. कुमारी स्वप्नाली बामणे यांना निवडीचं पत्र दिले. यावेळी दीपक माळी महाराज, सांगली जिल्हा वारकरी साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष व तुकाराम गायकवाड महाराज उपाध्यक्ष, तसेच सांगली जिल्हा वारकरी साहित्य परिषदेच्या महिला कार्याध्यक्षा उज्ज्वला जाधव, मिरज पश्चिम वारकरी साहित्य परिषदेच्या अध्यक्ष माधुरी तोडकर व उपाध्यक्ष पुष्पलता सावंत, सांगली मिरज कुपवाड शहराध्यक्ष इंद्रायणी मुगलखोड व वाळवा तालुका वारकरी साहित्य परिषदेच्या उपाध्यक्षा वंदना पाटील, तसेच बामनोली गावातील महिला व ग्रामपंचायत सदस्य कीर्तनकार सोनालीताई भिंताडे उपस्थित होत्या. या सर्वांच्या उपस्थितीत बामनोली इथं जिल्हा परिषद शाळेत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सर्व महिलांनी हरिपाठ सादरीकरण केला. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन, सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सांगली जिल्हा संपर्क प्रमुख खोत मॅडम यांनी केले.